अमाय आठही वाजून गेले तरी झोपूनच आहे बापा दोघही जण. रज्जो बी काही चालतेत बापा. मग यायच्या मग आंघोळाच करायला बारा वाजून जाईल, मग जावाले दोन वाजून जाईल, आणि मग ते जेव्हा खावा म्हणून तर मग पाच वाजून जाईल, मग म्हणून राहा. नाही बापा लवकर जावाचं आहे ना, राहायचं नाही, तिकून लवकर जेवायचं बी आहे. हा दहा वाजता निघालोच पाहिजे घरून. रज्जो ए रज्जो उठ ना.
हा, निघाला का बाई दिवस? निघून गेला का दिवस बातच?
बातच आठ वाजले ना, लवकर तर झोपलो होतो रातच्यानं, दहा साडे दहा वाजता तर झोपून गेलो होतो. झाली नाही का झोप पुरी? उठ ना आता लवकर, जावाचं आहे ना. तू ना नाही झोपलाच आहे, त्याले उठो, अंग पाय धुवाले पाणी गरम कर, त्याले पाणी दे अंग धुवाले, तू अंग धुय, जेवण खाऊन करून दहा वाजता निघायचं आहे म्हणतो तो.
हं, बाई जेवण खाऊन कायले करा लागन आता, तिथंच आहे ना मग जेवण काजलच्या घरी, त्याच्याच घरी जेवण करून घेऊ, घरून कायले अजून आ?
तर काय गेल्याबरोबर जेवणच देतीन का ते? तैवरी आपल्याला भूक तर लागनच ना, म्हणून म्हणतो मी नाश्ता बनवला, म्या आलू पोहा बनवला. उठा पटापट, तोंड गिंड धुवा आणि आलू पोहा खाऊन घ्या आणि पट्ट आंघोळा करा. चल उठ बरं, उठ बरं राज्य, उठ बरं, आळस करून घेऊ नको, उठ उठ.
हं, हो बाई उठतो, आ, करतो ब्रश. हं, हे झोपलेच आहे काय?
मग कसं तर तो झोपलाच आहे. नाना नाना त्यानं घेतलं तोंडावर, चल उठ तू, त्याला उठून दे, त्याला बी पाणी गरम गिरम तोंड धुवायला लागते काय तर. या पटकन तिकडे नाश्ता करून घ्या, आंघोळा करा मग पटकन.
झोपलेच आहे काय रे बुवा? हा काही चालते तर बुवा, आठ सव्वा आठ वाजून गेले ना.
हो उठतेत ना, उठवलं ना म्या. आणि तुम्ही धुतलं तोंड घेऊन?
हो धुतलं मी तोंड धुतलं, दे चहा बनवला असेल तर.
हो चला ना बसा ना, पोहाही बनवला ना, पोहा खाऊन घ्या प्लेटभर, मग स्वयंपाक नाही करत, डायरेक्ट तिथंच जेऊ. हं?
ठीक आहे तसं कर, दे मग पोहा दे आणि चहा देऊन दे चल. आणि तूही कर पटपट अंग पाय धुवून घे, चला पटपट दहा वाजता निघायचं आपल्याला.
हो निघू ना, माहीत आंघोळ झालीच आहे, फक्त साडी बदलाची आहे माईवाली, आणि यायचं दोघाचं. तुमचं तर आंघोळ झालं, तोंड आंघोळ झाली का? तोंडच धुतलं फक्त.
तोंड धुतलं, अंग धुवायचं आहे आता, देजो पाणी टाकून.
हो चला मग ते चहा नाश्ता करून घ्या, आणि मग मी इथं तिले बी सांगून देतो चंपाले.
तिला सांगितलंच नाही का अजून? वेळेवर नाही म्हणून तो ते.
सांगितलं काल, सांगितलं तिले काल सांगून ठेवलं, पण आता एक वेळा सांगून देतो का दहा वाजेपर्यंत तयारी कर म्हणून. हं?
हो हो जाय जाय सांगून दे मला, पहिले पोहा देऊन दे आणि मग सांगून दे.
हो चला जा ना तुम्ही बी आता घेऊन या ना भाजी, मग टाईम लागते मग बनवाले म्हणून म्हणतो. आता जा आणि घेऊन या भाजी, हिरवे मिरचे आणि हिरवा कोथमीर घेऊन या बरं पटकन.
हो आणतो बा आणतो. हे उठलेच नाही का अजून? मोहन मदन राकेश तिघ जण झोपूनच आहे का?
उठले उठले, नाश्ता करून राहिले तिघही जण. तुम्ही तर नाही म्हणता नाश्ता करा म्हणतो तो.
नाही राहू दे बा, तू पोहा नाही जमत आपल्याला रोज रोज, गॅस पकडला पोटामध्ये. लग्न झालं तेव्हापासून पोहा पोहाच खाऊन राहिलो.
असं काही बोलता तुम्ही तर, लग्न झालं तेव्हापासून पोहाच खाऊन राहिले काय? हां आता ह्या सुना आल्या, आता सुना बनवतेत म्हणून, नाही मी बनवू काय पोहा? मी तर थालीपीठ आणि उकड भेंडी आणि रव्याचा ते काय म्हणते आता माय ते बनवू मी, आणि पोहा तर बनवलाच नाही मी कधी. म्हणता लग्न झालं तेव्हापासून पोहाच खाऊन राहिलो.
आपलं नाही हो बुढे, राकेशचं लग्न झालं तेव्हापासून म्हणून राहिलो. रोज रोज पोहाच बनून राहिली ना सुनबाई, लग्न झालं तेव्हापासून.
हम्म असं असं म्हणा ना मग, राकेशचं लग्न झालं तेव्हा पण आपलं लग्न झालं तेव्हापासून म्हणून राहिले काय? <laughs>
काय बुटी, तिन्ही पोराचं लग्न झालं तरी तू जेवणी नाही गेली? हा.
जा बरं तुम्ही उठा बरं, काहीच काही बोलता, जा उठा आणि घेऊन या ते भाजी, मी सांगितलं तेवढं, जा.
हो बा, आणतो आणतो. आण थैला तर आण, हातात आणू काय?
हा आणतो आणतो, थैला आणतो. बिंदू कर बरं लवकर लवकर आता. काजलनं ललिता कुठं गेल्या?
हाय नाही अंदर अंदर नाश्ता करून राहिल्या दोघे जणी.
तू केली नाश्ता?
हा आत्याबाई म्या केला, तुम्ही तुम्ही करून घ्या ना. आणू काय? बसा इथं, आणतो तुमच्यासाठी एक प्लेट.
नाही नाही बाई राहू दे, मी नाही मी नाही खात, मी डायरेक्ट जेवणच करन.
बरं आत्याबाई तुमच्या मतानं.
आणि बिंदू साड्या म्हणलं होतं तुला काढून ठेवली साड्या, शान पॅन्ट शर्ट पीस
ठेवलं ना आत्याबाई, रात्रीच काढून ठेवलं. तीन साड्या काढल्या आणि पॅन्ट शर्ट पीस काढलं अं, दोन होऊन जाईल ना?
होऊन जाते होऊन जाते. अंग पाय धुतले?
हो आत्याबाई, उठल्या उठल्या मी आंघोळ करून घेतली, मग नाश्ता बनवला.
बरं केली. आता कर बरं मग पटपट तयारी कर बरं भाजीची. लसण गिसन छिलाचे असन तर छिलून घ्या, ते कांदे किंदे काप खूप भाजभूज करा पटकन. हे गेले भाजी आणाले, येतेच आता एक घंट्यात येतेच ते. आले का बस भाजी भाजीन भाकरीन पोया तयार ठेव.
भाकरी बिन पोया बी आत्याबाई?
नाही नाही भाकरी नको, पोयाच, पोया आणि भात, भाजी पोया भात बस एवढं, जास्त काही आपल्याला ढमाना करायचा नाही आहे. आणि जेवण तयार ठेव. आले थोडेसे बसले चहा गी पेले का बस जेवणाले बसून द्यायचा आणि बस.
बरं आत्याबाई ठीक आहे, करतो मी तयारी पुरी, सगळं करून ठेवतो. तसे किती वाजता येणार येणार आहेत ते?
अकरा अकरा वाजेपर्यंत येऊन जातील आणि बारा वाजता जेवणाले बसून देऊ. झालं दोन वाजेपर्यंत आपलं मोकळं आहे, ते बी चालले जाते मग बातच झालं. त्याचा बी दिवस नाही पडत, आपला बी दिवस नाही पडत.
हो आत्याबाई ठीक आहे.
हम्म, या या इवाई या. नमस्कार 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 इवाई नमस्कार. हा
नमस्कार इनबाई, इनबाई नमस्कार. हो हो बाई नमस्कार नमस्कार, या या अंदर या बाई नमस्कार.
तुम्हाला म्हणते का हो? तुम्हाला म्हणते ना, मला तर म्हणलं येईन बाई, तुम्हाला म्हणते बाई.
लाल साडीवाली तुम्ही बाई नमस्कार म्हणतो.
आ, हो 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 बाई नमस्कार नमस्कार. हो
हा इवाई झाला मग चहा पाणी, आता निघा म्हणतो आता. काजलले घेऊन झाली काय बाई? झाली का काजलची तयारी? पाठवा तिले, निघतो आम्ही मग आता.
कसं भाऊ असं कसं निघतो? नाही नाही स्वयंपाक बनवला ना, जेवण करून जा.
अरे स्वयंपाक कायले बनवला बाई, चालत होतो.
नाही नाही भाऊ नाही चालत होतो, केला ना स्वयंपाक, तयार आहे स्वयंपाक. कायले एवढी तकलीफ घेतली बाई, नाही बनवलं असतं तर चाललं असतं ना. काऊन पोरीच्या इच्छा जमत नाही काय? नाही नाही बाई तसं नाही, आपलं तसं नाही, आपलं पोरीचं घर काय पोराचं घर काय एकच आहे, तसं काही नाही. म्हटलं आता कायले तरी स्वयंपाक बनवला, आता त्या दिवशीच नेलं असतं तर बुवानं नेऊन नाही दिलं, आज कायले आलो असतो मग.
हम्म काय झालं आले तो? आता आपलंच घर आहे, येणं जाणं सुरू ठेवायचं. असं नाही सोचायचं पोरीचं घर होय पोरीचं सासर होय तर जाऊ नाही. अह जेव्हा आपल्याला पोरीची आठवण आली तेव्हा येऊन जावाचं पटकन या.
ते तर आहेच भाऊ, पोरीची आठवण आली तर येऊच आम्ही, विचार नाही करू. पण आता हे जे येणं झालं ते त्या दिवशी तुम्ही पाठवून दिलं असतं तर हे येणं नाही झालं असतं आमचं, असं म्हणतो, अशा म्हणते बाई.
हम्म आता त्या दिवशी पाठवलं असतं तर तुम्ही आले असते का? नाही आले असते. मग कधी आले नसते, आले असते काय माहीत. आता बरंच झालं नाही पाठवलं राकेशना त्या दिवशी. तर आता आले तुम्ही, आज तर तुमचा आगाव करायला आम्हाला टाइम भेटला, आम्हाला सौभाग्य भेटलं तुमचा आगाव कराचा. तो आले आता मस्त बसा, शावका शांततेनं बसा, टाइम जास्त झाला नाही, चहा पाणी झाला, आता जेवण खाऊन करा, अजून आराम करा एखादा घंटा आणि मग निघा आरामानं. बापरे युवाई <laughs> लयच म्हणता तुम्ही तर, जेव्हा खावा तन्नावा. आता बनवलंच काय जेवण तर वाडा पोट पोट बस जेवण खाऊन करतो आणि मग निघतो बा. मला तिकडे मागावले जावाचं आहे ना, माझी शाळा आहे. मग आता सोमवारची सुट्टी दिली बा आपल्या सरकारनं, आता ते सुट्टी घेऊन घ्या, मंगळवारपासून शाळेवर जावं लागते मुली बी. असं असं ठीक आहे ना, बोलो जय श्रीराम. हो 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 भाऊ, जय श्रीराम जय श्रीराम. चला वाडा मग पोट पोट ताट. हा सुनबाई असं ना?
हो आहे ना, ती गाई आहे ना अंदर, वाढतो ना टाटा आता इथंच वाढ नाही.
हो इथंच नाही तर काय, इथंच वाढ. पोरं नाही दिसून राहिले भाऊ, ती नाही बुवा. आहे आहे घरीच आहे, कामानिमित्त गेले बाहेर, कोणी वावरात गेलं असन, कोणी कामानिमित्त कुठं गेले असन. येतील ना, येते एक घंट्यानं येते, तुमच्या जावाच्या वेळेस येते. हो असं आहे काय, बरं ठीक आहे बुवा.
काजल बसली का जेवाले? हं? तिले बसून दे जेवाले, नाही ते राहून जाईन उपाशीच जाईन.
बसल्या नाही, सगळ्याच बसल्या त्या. तिची मामी बसली, तिची आई बसली, आणि तेही बसली, ललिताला दिलं बसून.
हं, बरं केली, आपण मग बादमध्ये जेवून घेऊ, पाहुणे गेले म्हणजे सगळे.
हो आता बाई पाहन विचारान त्याला काय लागते तर.
भाजी गिजी भाऊ?
नाही नाही नाही, आता विचारूच नका बाई, आता काहीच नका द्या, पहिलेच तू खूप वाढून दिलो, आता काहीच नाही.
जेव्हा भाऊ पोटभर जेव जा, अजून आणतो पोया चांगले तूप लावून.
हा, जेवतो ना बाई, पोटभर जेवतो, तर तूप लावून पोळ्या चालता तुम्ही तर आता. जेवतो जेवतो. अं, बाया मंडळी बसल्या का त्या, त्याला बसून द्यायचं होतं, मग एकटे जेवलो का निघणं बरं होईल मग, नाही त्या जेवत राहतील.
बसल्या बसल्या त्याले अंदर दिलं बसून, काजलही बसून दिला, दोघ्या तिघ्याही बसल्या.
तुम्ही बसून जा ना.
आमचं काय, आम्ही घरच्याच हा, आम्ही अं, जेऊ मग, काय फरक पडते, आम्ही बसलो तर वाढन कोण.
हा हो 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 बरोबर आहे. अं, वाढ वाढ इकडे वाढ, पोळगी कांदा गिंदा दे इकडे, रस्ता गिस्ता दे.
हो बिंदू आण बरं भाजीचं देतो वाढतो.
अरे नाही नाही बाई, काहीच नको आता, काहीच नको, आणा काही नाही, शांत बसा, काही नाही पाहिजे, पुरा जेव द्या, मग लागलं तर मागतो आम्ही.
बरं जेवा जेवा, मांगा हा लागलं तर पोटभर जेवा.
हा काही फिकर नको करा, पोटभर जेवतो.
बिंदू तिकडे पाय ना, ते ललिता वाढणार नाही, तिच्याच खाण्यात चूर राहीन ते, तिकडे पाय, मी इथं वाढतो, मी भाजीच आणून ठेवून दे, पोया आणून ठेवून दे आणि भाताचं आणून ठेवून दे थोडं थोडं कटोरीत काढून, आणि तू तिकडे वाढ त्या बायाले जा.
हो आत्या बाई ठीक आहे.
हे सगळं करायची काय गरज होती बाई? जेवण खावणं तेच तर लय होतं. हे साड्या गिड्या हे हे कायले तरी एवढं गरज काऊन नव्हती? गरज होती. हा तुम्ही पाहुणे, तुम्हाला साड्या नाही नेसू तर मग कसं वाटन? सुनं सुनं जाऊ देऊ? नाही नाही, बरं नाही वाटे. हो गरज तर होतीच, हर चीजीची गरज राहतेच. स्वीकार करा, आनंदानं स्वीकार करा.
स्वीकार तर केलाच आम्ही येईन बाई. आता तुम्ही या आमच्या इथं. आता तुम्ही कधी येतात आता काजलले नेवाले? आता तुम्ही या मग आता पाच जण, पाच सहा जण, दहा बारा जण जेवढे येवाचे तेवढे. हां
हो हो येऊ ना, आम्ही येऊ ना, आम्ही सगळेच येतो घरचे. हो आता तुम्ही तसं सांगा काही येवाचं तर येतो मग आम्ही.
हो येऊ आता आम्ही काही येऊ आता पोरीले घेवाले. आता तुमच्या मतानं आता दोन तीन दिवस तो राहू द्या म्हणा पोरीले आता घरी म्हणा, दोन चार दिवस राहू द्या, चार पाच दिवसानंतर या मग. बरं ठीक आहे, चला येतो मग आम्ही. आमच्या इकडे येता कधी मग? हा भाऊ बाई.
येऊ ना येऊ ना भाऊ, तिकडे येऊ आम्ही. अं, चला मग काजल, सगळ्याले टिके लावून दे आणि पाया लागून घे सगळ्याच्या, आणि चला मग. हो आई ठीक आहे. अं, बिंदू ते कुकवाचे डबे आणून देतो तिले, कुकू लावून ते सगळ्याले. नाही तर अक्षित अक्षित दे ना आणून, ते आपण केलेली आहे का ते अक्षित दे आणून, ते अक्षित लावून सगळ्याले पाया लागून घे जा.
हो आत्याबाई ठीक आहे आणतो. थांबा बिंदू ताई मी आणतो, तुम्ही राहू घ्या. अमाय तू आणतो काय ललिता? आण बाजे. ललितानं पहिल्यांदा स्वतःहूनच काम घेतलं. चला चांगलं आहे, समजून राहिली जबाबदारी.